सहकारी आदरणीय विक्रम बाप्पा काळे, आत्ता ज्यांनी आपलं परखड असं भाषण आपल्यासमोर केलं ते माझे वडील बंधू शिवसेनेचे नेते आदरणीय ॲडव्होकेट बळवंतरावजी जाधव, आत्ता ज्यांनी आपल्यासमोर थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त केलं ते तुम्हाला त्यांची ओळख करून देतो की काँग्रेसचे माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे यांचे थोरले भाऊ शंकरप्पा भिसे, व्यासपीठावर उपस्थित असणारे प्रदीप पाटील खंडापूरकर, विक्रम काका शिंदे, भागवतरावजी सोट, प्राध्यापक संजयजी शिंदे, बन्सी भिसे, ऋषिकेश कराड, आपल्या गावच्या विद्यमान सरपंच अर्बुदाताई नाडे, हनुमंत बापू नागटिळक उपसरपंच, आपल्या शहराचे अध्यक्ष वैभव सापसोड, महेश कनसे, राजकुमार सुरोसे, समाधान शितोळे, बाबा कुंभार, रवी माकुडे, अंकुश कुंभार, विष्णू महानोर, आनंद कनसे, लताताई भोसले आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय सर्व पक्षाचे महायुतीचे पदाधिकारी, माझे सर्व सहकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले मुरुड नगरीतील वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनींनो, माझ्या तरुण भावांनो, बळवंत बळवंत भाऊ, आजची सभा सांगून जातीये या लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये शंभर टक्के परिवर्तन होणार आहे. तर कशाला ही विराट सभा आज मुरुडमध्ये सांगून जाते, येणाऱ्या तेवीस तारखेला या लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन होणार आहे. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सगळे मुद्दे, सगळे विषय आपल्यासमोर मांडलेले आहेत, पण मी तुम्हाला एक शब्द देऊ इच्छितो, वचन देऊ इच्छितो की आपण सगळ्यांनी मला प्रेम केलं, मला आशीर्वाद दिला. मी गेले पंधरा वीस वर्ष झालं या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वसामान्य गोरगरीब दीनदलित कष्टकऱ्यांच्या न्यायासाठी, हक्कासाठी संघर्ष करतोय आणि त्या संघर्षाला आपण आजपर्यंत मला साथ दिली आणि त्या साथीतूनच गेल्या दोन हजार एकोणीस साली आपला मतदारसंघ बळवंत भाऊंनी सांगितलं विकण्याचं पाप या काँग्रेसवाल्यांनी विकत घेण्याचं पाप या काँग्रेसवाल्यांनी केलं आणि हा मतदारसंघ विकत घेऊन त्याच्या विरोधात निवडणूक लढून हे आपले विद्यमान आमदार निवडून आले. माझा त्या विद्यमान आमदारांना सवाल आहे की आपण नेमकं कुणाच्या विरोधात निवडून आलात हे एकदा मुरुडकरांना येऊन सांगा. तर मी तुम्हाला सांगतो की हे काँग्रेसचे आमदार नोटाच्या विरोधात निवडून आलेत. नोटाच्या. तुम्ही नोटाला मतदान दिलं का नाही? ज्या मतदारसंघामध्ये या काँग्रेसच्या आमदारांनी पैशाच्या जोरावर हा विकत घेण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःच्या कुटुंबामधला एक माणूस उमेदवार म्हणून घेतला आणि त्याच्या विरोधामध्ये निवडणूक लढली. जर तुम्हाला एवढी निवडणूक लढवायची भीती वाटत होती तर तुम्ही सामने सामने रमेश कराडच्या समोर लढायला पाहिजे होतं. पण ज्यावेळेस तुम्हाला कळून चुकलं की रमेश कराडच्या पुढे आपला निभाव लागू शकत नाही, रमेश कराडच्या पुढे आपण विजयी होऊ शकत नाही, आपला पराभव होणार आहे, म्हणून हा मतदारसंघ तुम्ही कोट्यवधी रुपयाला विकत घेतला आणि या मतदारसंघावर अन्याय करण्याचं काम केलं. गेले पंधरा वर्ष झालं हा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे आमदार नेतृत्व करतायत, या मतदारसंघाचं नेतृत्व काँग्रेसचे आमदार करतायत. या पंधरा वर्षामध्ये या काँग्रेसच्या आमदारांनी आपल्या मुरुड गावामध्ये काय विकास केला याचा हिशोब त्यांनी कधीतरी आपल्याला दिलाय का? मी माझ्या चार वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुमच्या माहितीवर सांगतो, तुमच्या आशीर्वादाने, तुम्ही दिलेल्या नोटाच्या मताच्या आशीर्वादाने मला माझ्या पक्षाने विधानसभे परिषदेची आमदारकी दिली आणि त्या आमदारकीच्या माध्यमातून मी माझ्या मतदारसंघामध्ये शेकडो कोटी रुपयाची विकासाची कामं आणली आणि त्यामध्ये आपल्या मुरुडचाही सहभाग आहे. आपल्या मुरुडमध्ये पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई असायची. एवढं मोठं शहर असताना या शहराला पिण्याचं पाणी मिळत नव्हतं. आमच्या देवेंद्र भाऊंच्या सरकारच्या काळामध्ये या मुरुडमध्ये बेचाळीस कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना आणली आणि आज ती योजना बापू चालू झाली, पाणी चालू झालं. त्याच्यानंतर दुसरा मुरुडचा जिव्हाळ्याचा विषय होता. मुरुडला एवढं पन्नास गावचं केंद्र हे मुरुड आहे. मुरुड हे व्यापारी पेठ असल्यासारखं गाव आहे. इथं मोठा आर्थिक व्यवहार होतो. इथं लोक रोज पन्नास गावची येतात. इथं त्यांना सुसज्ज असं हॉस्पिटल नव्हतं. या मुरुडमध्ये आपण उपजिल्हा रुग्णालय मिळवलं आणि त्याला साडे पंचवीस कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर केला आणि त्याचं काम आज चालू होत आहे. आणि हा विद्यमान काँग्रेस आमदार बळवंत भाऊ गप्पा, आपण आपले तानाजीराव सावंत साहेब असतील, एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, बळवंत भाऊ तुम्हाला मुद्दाम सांगतो, सहा महिने आम्ही त्याचा पाठपुरावा केला आणि ही मंजुरी घेतली आणि ह्या मंजुरीचं पत्र ज्यावेळेस निघालं त्यावेळेस या विद्यमान आमदारांनी एक पोस्ट केली. पंचवीस मार्चला पत्र दिलं मुख्यमंत्र्याला आणि अठ्ठावीस मार्चला उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालं. असं कधी होतं का बाप्पा? अरे तुम्ही मुख्यमंत्र्याच्या घरात राहिले, मुख्यमंत्री जरी घरातला असला तरी प्रशासकीय मान्यता मिळायला कमीत कमी पाच सहा महिने लागतात. आम्ही या उपजिल्हा रुग्णालयाची मान्यता घेण्याचे सहा महिने प्रयत्न केले आणि त्याच्या माध्यमातून उपजिल्हा रुग्णालय आणलं. आमच्याकडे ग्रामपंचायत नव्हती. आमच्याकडे ग्रामपंचायत आल्यानंतर या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये कोट्यावधी रुपयाची विकासाची कामं आम्ही आमच्या सरकारच्या माध्यमातून आणली. पण या काँग्रेसवाल्याकडे काय कुठला मुद्दा नाही, कुठल्या विकासावर बोलण्यासारखं त्यांच्याकडे काही नाही, म्हणून काहीतरी अपप्रचार करण्याचं काम चालू आहे, काहीतरी बुद्धिभेद करण्याचं काम चालू आहे. काल परवा बाप्पा आपल्या मुरुडमध्ये काका आले होते, आलं लक्षात? काका काका मला वाचवा, काका आले होते. काका काय म्हणले की माझ्या पुतण्याला तुम्ही आशीर्वाद द्या आणि मला हा लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ हा मॉडेल करायचा आहे. तुमचं कुठलं मॉडेल बघायचं राहिलं अजून? सगळे मॉडेल तुम्ही दाखवून टाकले. हा सगळे मॉडेल तुम्ही दाखवून टाकले. पाच वर्ष तुम्ही कुठं होतात? पाच वर्षामध्ये माझ्या मुरुडमधल्या जनतेचे काय प्रश्न आहेत ते तुम्ही कधी विचारले? पाच वर्षामध्ये माझ्या मुरुडच्या जनतेला प्यायचं पाणी मिळालं का हे कधी विचारलं? पाच वर्षामध्ये कोविडचं संकट आलं, माझ्या मुरुडमधल्या जनतेला काय अडचणी आहेत, मुरुडमधल्या जनतेला दवाखाना मिळतोय का, इंजेक्शन मिळतोय का हे कधी विचारलं?
याच्या उलट भारतीय जनता पक्षाच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी या मुरुड शहरामध्ये सुद्धा हजारो गोरगरिबांना अन्नधान्याचे किट देण्याचं काम केलं. आमच्या बापूंच्या माध्यमातून मी कोविडचं सेंटर चालवत होतो. अनेक पेशंटना, अनेक रुग्णांना जीवदान देण्याचं काम आमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपण केलं. पण त्यावेळेस हे काँग्रेसवाले कुठं होते हे जनतेला कधीतरी येऊन सांगणार आहेत का नाही? आणि आज निवडणुका तोंडावर आल्यानंतर चार वर्ष अकरा महिने हरवलेला आमदार आता गावोगाव फिरायला लागलाय. आणि गावोगाव फिरून काय सांगतोय? सांगायला काही मुद्दा नाही. कुठेतरी कुणाच्या मोठ्याच्या घरामध्ये बसायचं, तिथं दहा पाच बोलवायचे आणि त्यांच्या माध्यमातून माझ्या गोरगरिबांची अडवणूक करायची, त्यांची पिळवणूक करायची आणि ऊसाच्या टिपऱ्याचं राजकारण करायचं. अरे सहकार महर्षी म्हणून घेता तुम्ही. तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना उत्तर द्या की तुमच्यापेक्षा गुळ पावडरचे कारखाने भाव जास्ती का देतात? अठ्ठावीसशे रुपये गुळ पावडरचा भाव आहे आणि या मांजरा विकास यांचा मांजरा परिवाराचा भाव सव्वीसशे रुपये होता. आता निवडणूक आली म्हणून तुम्ही शंभर रुपये दिले आणि सत्तावीसशे केला. आमचा ऊस तीन वर्षामध्ये दोनदा घेऊन जाताय आणि आमच्या शेतकऱ्यांची अडवणूक करताय. जो ऊस आमचा मशीनी तुटला, हार्वेस्टरने तुटला, त्याच्यामध्ये साडेसात टक्के पाचट कपात करताय. म्हणजे शंभर टन ऊस तुटल्यानंतर साडेसात टन ऊस हा पाचट म्हणून कपात केली जाते. याचं उत्तर देण्याची ही वेळ आहे आणि ही आपल्याला बटनातून त्याचं उत्तर मागायचं आहे. ह्या मस्तवाल काँग्रेसवाल्यांना मस्ती जिरवायची असेल तर येणाऱ्या वीस तारखेचं बटन महत्वाचं आहे. आज तुमच्या माहिती सांगतो, आमच्या सरकारनं जी योजना चालू केली देशामध्ये नरेंद्र मोदी आणि राज्यामध्ये आता एकनाथरावजी शिंदे साहेब, आमच्या अजितदादा आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब या तीन नेत्यांच्या नेतृत्वामध्ये ज्या योजना चालू झाल्या त्या योजनेचा लाभ प्रत्यक्ष लाभार्थ्यापर्यंत, आपल्या उमऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. आज एक रुपयामध्ये.